जो तुमच्या सगळ्या चॅनलवर आणि वर्तमानपत्रात आलेला आहे.
मोदी म्हणतात की ह्या ह्या सरकारमध्ये आम्ही जे केले सगळं लोकांसाठी केले, आम्हाला विनाकारण बदनाम केलं तर संविधान संविधान म्हणून, तसं काही होणार नाही.
संविधानाच्या बाबतीत त्यांचेच दोन खासदार बोललेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात काही वेगळं बोलण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
तर खरगे सोबतची 2019ची एक बैठक झाली होती भाजपला. खरगे साहेबांवरती चिडून पवारांनी बैठक सोडून पवार उठून गेले शरद पवार साहेब, असं अजित पवार म्हणतात कालच्या सभेत एका. असं काही झालं होतं वायबी
नाही. नाही, वायबी सेंटरमध्ये मीटिंग झाली असेल तर एक तर सगळ्या मीटिंग्सला मी नव्हते आणि वायबी सेंटरला असं घडलेलं मला तरी आठवत नाही.
ताई, गेल्या वेळी अमित शहा बारामतीमध्ये आले होते आणि त्यावेळी त्यांनी असं म्हटलं होतं की बारामती को चाचा भतीजे के दहशत से मुक्त करवाना है. आज पंतप्रधान मोदी येतात, आज चाचा तिथेच आहेत, मात्र भतीजा त्यांच्याकडे गेलेला आहे. काय
थांब, थांब, थांब.
आता तो त्यांचा निर्णय, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा ना, मी कसं याचं उत्तर देणार?
A for Amethi, B for Baramati असं भाजपनं अनेकदा म्हटलं होतं. अमेठीमध्ये स्मृती इराणी जिंकून गांधींना त्यांनी वायनाडमध्ये पाठवलं. बारामतीत तुम्हाला टफ जाईल हे सगळं असं वाटतं तुम्हाला?
अहो, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला प्रचार, प्रसार, भाषण करायचा अधिकार आहे ना.
ताई, मोदी म्हणतात की हा देश कौटुंबिक वादाचा तिरस्कार करतो, म्हणून तुमच्या परिवाराच्या भांडणामुळे देशाला का वेठीस धरता? तर काय?
अहो, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, मतं मांडण्याचा अधिकार आहे का नाही?
कारण भारतात जर तसं पाहिलं तेव्हा तुमच्या परिवारामुळे तुम्ही लोकशाहीला वेठीस धरू नका आणि हा देश परिवारवादाचा म्हणजे
हो, पण खरं आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे ना. अजित पवार आणि मी परिवारवाद आहोत ना. शून्यातून विश्व कोणी उभी केलं? शरद पवारांनी. अजित पवार आणि मी परिवारवाद आहोतच ना. आम्हाला दोघांनाही सॉफ्ट लँडिंग मिळालेलंच आहे. अजित पवार, सुनेत्रा पवार, Supriya Sule, आम्ही तिघही सॉफ्ट लँडिंग आहोत. आम्ही तिघही परिवारवाद आहोत. आणि मी तर पार्लमेंटमध्ये पण बोलले की मी अजित पवार आणि आता सुनेत्रा वहिनी तेव्हा नव्हत्या राजकारणात, पण मी अजित पवार आणि माझ्याबद्दल की जेव्हा जेव्हा राजकारणात आले तेव्हापासून अजित पवार आणि मी परिवारवाद आहोतच ना, नाकारून कसं चालेल?
ताई, हिंदीमध्ये थोडक्यात, आज रैली हो रही है पीएम की पुणे में और खास तौर पे खास करके बारामती के संदर्भ में रैली.
नहीं, अतिथि देवो भव. हमारे हमेशा हमारे यहाँ भारत में हर अतिथि का आदर और सम्मान से स्वागत करना ही हमारे संस्कार है.
ताई, हिंदी में.
मोदी जब आ रहे हैं महाराष्ट्र में तो उनका सबसे बड़ा टारगेट पवार साहब है.
आप ही.
तो
ठीक है, एक लोकतंत्र में हर एक को अपना मत मानने का, विचार रखने का अधिकार है.
ताई, मोदी कहते हैं कि आप हमें पुतिन बोलते हो, लेकिन आप हमसे ही पूरा.